Buldhana जिल्ह्यातील तालुक्यात लंपीचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढून पोळा सण हा सार्वजनिक ठिकाणी साजरा न करण्याचे आदेश पारित केले आहेत. मात्र आज गुरुवार असल्याने खामगाव येथील गुरांच्या बाजारात मोठ्या प्रमाणात गुरे एकत्र आलेले आहेत. हे अधोरेखित करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावर आक्षेप घेत आम्ही पोळा साजरा करणारच, जिल्हाधिकाऱ्यांना गुरांच्या बाजारातील गुरे दिसत नाहीत का, फक्त हिंदूंच्या सणांना अडथळा का, असे सवाल करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या पोळा सार्वजनिक साजरा न करण्याच्या आदेशावर आक्षेप घेतला आहे. अनेक शेतकरी आक्रमक होत आम्ही पोळा साजरा करणारच अशा भूमिकेवर ठाम आहेत. तर आता यावर Buldhana जिल्हाधिकारी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं आहे.
उद्या पोळ्याचा सण आहे. सरकारने नियम काढला की बुवा तुम्हाला कलम लागू होतील लंपीमुळे तुम्ही पोळा भरू शकत ना. मग मला सरकारला हे म्हणणं आहे की खामगावमध्ये तुम्ही 10,000, 10 ते 15,000 विक्री होऊ लागली बैलाची, तेव्हा तुमचं काय झालं? तेव्हा त्या अधिकाऱ्याला दिसत नाही का त्या बुलढाण्याच्या की हे काय करू लागले म्हणून? आज पोळ्या माता माय बैला माता माय लेकरं शिकतात, माय लेकरं पोट भरतात, मी पोट भरतो, दुसरं काय आहे माझ्याकडे? एक मजूर वर्ग आम्ही, सगळे खोटे कामं होऊ लागले याच्यात. हा हिंदू सण आलं की लंपी आली, हे आलं ते आलं, मग लक्ष्म्या बंद करा, पोळा बंद करा, 10 माणसं वावरात जाणं ते बंद करा ना. तुम्हाला हे दिसत नाही का? हा तुम्ही 10,000 लोक, 10,000 बैल आज विक्रीलाच खामगावमध्ये. तुम्ही आता बी सध्या मी मला बघू शकता आणि तुम्ही चेक करू शकता कॅमेरे. खोटा शिंदे मला सजा होईल, तुम्ही न्याय करा. माझी भूमिका अशी आहे, सरकारला माझा चुकला शिंदे हे करा, तुम्ही एक तास बैल पोळा खामगावचा बैल विक्रीचा बाजार थांबवायचा होता तर ठीक होतं, आता तो बाजार चालू असल्यामुळे आम्ही पोळा भरवणारच.
मी एक शेतकरी या नात्यानं सांगू इच्छितो की Buldhana जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांनी शेतकऱ्याचा महत्त्वाचा सण असलेला पोळा सण, बैलाचा सण, तो बंदी घालण्यासाठी त्यांनी आदेश जारी केलेले आहेत की सार्वजनिक ठिकाणी पोळा हा भरवण्यात येऊ नये. तरी माझी सदर प्रशासनाला विनंती आहे की शेतकऱ्याचा हा सण सगळ्यात मोठा असून वर्षभरातून एकदाच येणारा सण आहे. त्यानिमित्ताने कलेक्टर साहेब, जिल्हाधिकारी यांनी हे बंदीचे आदेश त्वरित उठवण्यात यावे आणि पोळा सणाला सार्वजनिक ठिकाणी भरवण्याची परवानगी द्यावी. नाही का खामगाव सारख्या मोठमोठ्या शहरामध्ये जे गुरांचे बाजार भरतात त्या ठिकाणी लंपी आजाराचा प्रादुर्भाव होत नाही का? आणि पोळ्याचा शेतकऱ्याच्या सणामध्ये लंपी आजाराचा प्रादुर्भाव होतो का? तरी हा सण शेतकऱ्यांना साजरा करण्याची परवानगी द्यावी. शेतकऱ्यांचं बैलाच्या ऋणातून उतराई होण्याचं हे एक माध्यम आहे, त्यासाठी सरकारने, प्रशासनाने या निमित्तानं परवानगी द्यावी.